मी सुषमा कोटीकर आणि तुम्ही बघत आहात Breaking amravati. आता अम- विधानसभा निवडणुकीसाठी जेमतेम सहा ते सात दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे माजलेली आहे ती विधानसभेची रणधुमाळी. जो तो आपला प्रचार करण्यासाठी अतिशय सज्ज झालेले आहेत आणि आज मी आलेली आहे वरुड मोर्शी या मतदारसंघामध्ये, ज्या मतदारसंघाचा जो इतिहास आहे तो फार आगळा वेगळा आहे. इथल्या लोकांनी परिवर्तनाची नांदी वाजवली आणि ती नांदी वाजवल्यानंतर आज इथल्या नागरिकांमध्ये एक पश्चातापाची लाट ओसरलेली आहे. बघूया, इथे आपण जाणून घेणार आहोत की जे विद्यमान आमदार आहेत देवेंद्र भुयारजी, त्यांच्याबद्दलचं एक मतदारांमध्ये असलेली निराशा आमच्या कानापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तसेच अनेक लोकांचा जन्म सुद्धा आमच्या कानापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. म्हणून सांगोसांगी गोष्टींवर विश्वास न ठेवता आम्ही प्रत्यक्ष आलेलो आहे आज मोर्शी या गावामध्ये, जे गाव संपूर्ण अमरावती जिल्ह्याला पाणी पुरवठा करतं, जिथलं सिंभोरा डॅम अतिशय प्रसिद्ध आहे आणि या गावाचा संत्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. चला तर जाणून घेऊया या मोर्शीमध्ये लोकांचं काय म्हणणं आहे, कोणत्या उमेदवाराला ते कशी पसंती देणार आहेत. तर जनतेकडूनच जाणून घेणार आहे. काही लोक इथे आहेत माझ्यासोबत, त्यांना आपण विचारूया. काय वाटतं दादा यावर्षीचं वातावरण विधानसभेचं?
वातावरण तर चांगलं आहे. आता माहीत नाही, लोकांच्या लोकांवर अवलंबून आहे. कोणाला हा पब्लिकवर.
पब्लिकवर. मला सांगा की कोणकोणते उमेदवार तुमच्या इथे उभे आहेत?
आपल्या इथं आहे हम्म, अं, एक आपला नरेंद्र देवेंद्र भुयार आणि अधिक आहे अं, हम्म, काय नाव आहे त्याचं?
भाजपचे कोण आहेत?
भाजपचे कमल नारायण. कोण कोण आहे रे आपल्या इथं? यावलकर. हम्म, सांग ना. अं, आणखी खूप आहे पण थोडंसं लक्षात नाही येत.
बघा, दादांना दादांना बऱ्यापैकी नावं माहिती आहे उमेदवारांचे. आणि अं, आमच्या माहितीप्रमाणे दादा इथे तिहेरी लढतचा विषय चालू आहे, म्हणजे तीन उमेदवारांमध्ये लढत आहे अशा प्रकारची चर्चा आहे.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला ही तिहेरी लढत कशी असेल?
पण ते कसं मॅडम, आता सांगता नाही येत ना.
हा.
हे कसं लोक कसे कोणाचं कोणाच्या इकडून राहते, कोणाला अं, याच्या इकडून बोलते, त्याला मत देते.
बरोबर.
हा, पण त्याच्या मनातलं आपल्याला थोडी माहीत.
बरं, काय भाजपाचा उमेदवार कसा वाटतो तुम्हाला यावेळी?
चांगला आहे ना कमल.
कमळ.
हम्म.
आणि देवेंद्र भुयारांच्या बाबतीत काय मत आहे आपलं?
त्यांच्या बी पक्ष चांगला आहे, त्यांच्या बी जोरदार वातावरण आहे.
बरं, हे दोन्ही उमेदवार महायुतीचे आहेत, म्हणजे यावलकर पण महायुतीचे आहेत आणि देवेंद्र भुयार पण महायुतीचे आहे. मित्र पक्षामध्ये त्यांचं चालू आहे लढत, तर काय वाटतं तुम्हाला कोणाचा पारडं भारी होईल?
असं मॅडम, असं तर सांगता नाही येत.
सांगता नाही येत.
नाही, हे सब पब्लिकवर आहे.
बरं, तुम्हाला जर वैयक्तिक अं, निवडून द्यायचं असलं तर कोणाला देणार?
हम्म, कमल.
कमल.
हम्म.
काय म्हणते दादा मोर्शीचं वातावरण विधानसभेचं?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
एक हा, एकदम चांगलं आहे.
आणि इथले जे उमेदवार आहेत, आता उबाठाचे उमेदवार आहे इथे अं, कराळे आणि त्याच्यानंतर यावलकर आहेत भाजपाचे, महायुतीचे दुसरे मित्र पक्षाचे उमेदवार आहेत देवेंद्र भुयार. तर काय वाटतं तुम्हाला या सगळ्यांमध्ये कोणाचं पारडं भारी राहील?
कमळचं.
कमळचं.
हा.
काय यावलकर साहेबांचं काम कसं आहे इथे?
यावलकर साहेब चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हा, आता येणारच आहे ते.
येणारच आहे.
हा.
बरं, मागच्या वेळेला जे अं, मोर्शीकरांनी किंवा वरुडच्या मतदारसंघावाल्यांनी जे परिवर्तन केलं होतं दोय- देवेंद्र भुयारांना निवडून देऊन, ते यावर्षी काय वाटतं?
आता लोकांची नाराजी आहे त्याच्याबद्दल.
हा.
लोकांची नाराजी आहे, त्यामुळे आता काही सांगता येत नाही.
का बरं नाराजी आहे नेमकी?
आता नाराजी म्हणजे ते काही कामं झाले नसेल ना काही, त्यामुळे काही असेल नाराजी.
हा हा हा. तुमचं वैयक्तिक मत कोणाला राहील?
आमचं वैयक्तिक मग यावलकर साहेबांना.
पॉलिटिकल वातावरण काय म्हणते? आता विधानसभेची निवडणूक आहे, एवढे मोठे मोठे उमेदवार आहे, काय वाटतं तुम्हाला यावर्षी काय होईल?
यावलकर आहे, यावलकर, यावलकर.
यावलकर.
हा.
अं, कोणत्या पक्षाचे उमेदवार आहे यावलकर?
हा, यावलकर आपले भाजप पक्षाचे.
भाजप पक्षाचे.
हा.
अं, आणि देवेंद्र भुयार?
देवेंद्र भुयार नाही, आपल्याला नाही पाहिजे.
का बरं नाही पाहिजे यावेळेला?
का बरं नाही पाहिजे? पाच वर्षात काय केलं आम्हाला माहित आहे ना आता. कारण इथं अठरा वर्ष झाले ना मला दुकान लावून.
बापरे, अठरा वर्ष झाले.
हा.
काय विकास झाला पाच वर्षात वरुड मोर्शीचा?
कोणता झाला, काय झाला सांगा ना तुम्ही. नगरपालिकेचा उठाव आला का उचला फेका, हे पावर हे सर्व गाड्या तोडून टाकले.
हा. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय होय हे? राजकारण होय काय हे? काही कामाची गोष्ट नाही आहे.
मग आता- आता यावेळेला कोणाला निवडून द्यायची इच्छा आहे?
बस इच्छा त्याले कमळवाल्याले. हा, बिलकुल.
कमळावर शिक्का यावेळेचा. किती वर्षापासून करताय हा व्यवसाय?
आता मला तर तीस पस्तीस वर्ष झाले.
बापरे, म्हणजे या शहरामध्ये तुम्ही तीस पस्तीस वर्षापासून राहते, त्याच्या आधीपासूनच राहत असाल.
हा, नाही, त्याच्या आधीपासून, म्हणजे मूळ जन्मच माझा इथला आहे.
हा. अच्छा. काय वाटतं यावर्षीची जी विधानसभा निवडणूक आहे, म्हणजे दोन युत्या झालेल्या आहेत, एक महाविकास आघाडी आहे, महायुती आहेत आणि सगळे पक्ष अर्धे अर्धे झालेले आहेत, या सगळ्या याचा वरुड मोर्शीच्या इलेक्शनवर काय परिणाम होऊ शकतो?
परिणाम म्हणजे चांगला, म्हणजे फेरबदल होणार आहे ज्यावेळेस,
हम्म,
म्हणजे नवीन, म्हणजे जरासा भाजपचे उमेदवार आहे चंदूभाऊ यावलकर, त्यांची शंभर टक्के गॅरंटी आहे.
हम्म. हा. बरं, आमच्या कानावर असं आहे की अशी चर्चा सुरू आहे समाजामध्ये की देवेंद्र भुयार हा जो परिवर्तनाचा चेहरा जनतेने दिला होता त्याबद्दल आता जनतेमध्ये नाराजी आहे, तर काय तथ्य आहे याच्यामध्ये?
काय तथ्य म्हणजे विकास नाही झाला ना.
हम्म.
जे कामं आमदार बोंडे साहेबांनी जे केलेले होते अगोदर, तेच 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 पेंडिंग काम पडलेले आहे, तेच कामं नाही केले यांनी.
हा हा भाजपाचे आमदार होते. हम्म, हम्म. हम्म.
बाकी जे कामं केलेले आहे, काम आपल्या कामाचे म्हणजे जनरली जे सामान्य जीवनावर काहीच महत्त्व नाही आलं त्या कामावर. आता हे जर मच्छी विभाग होतं, हे तसंच पडलेलं आहे.
हा, हा.
विकास म्हणजे तो रखडला
म्हणजे देवेंद्र भुयारांच्या काळामध्ये विकास रखडला असं तुम्हाला म्हणायचं, मग त्याच्यामुळे आता यावर्षी पण परिवर्तन होईल असं वाटतं का?
रखडला. हा हा. यावर्षी भाजपमध्ये आलं तर परिवर्तन होईलच.
काय वाटतं यावर्षीच्या निवडणुकीवर लाडक्या बहीण योजनेचा काय परिणाम होऊ शकतो?
माझं म्हणणं आहे की जे गरीब वर्ग आहे, काही काही जणांना अजूनही काही पैसे आलेले नाही आहे आणि त्यामुळं असं वाटतंय की बा श्रीमंत वर्गांना दिल्यापेक्षा त्या गरीब वर्गांना जास्तीत जास्त याचा फायदा व्हावा आणि त्यांचे कागदपत्राचं काम लवकर व्हावं आणि त्यांना लवकर पैसे मिळावे.
पण आता हे, अं, जे अं, जो नारा दिला जातो की जर महायुतीचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना पैसे मिळतील, आता अनेक महिलांच्या अकाउंटला ते साडेसात हजार, तीन हजार अशी काही रक्कम आलेली आहे, तर तुम्हाला काय वाटतं की महिला यावेळेला कुणाला पसंती देतील?
हो.
असं नाही आहे लाडक्या बहिणीमुळेच आम्ही बा त्यांना मत देऊ, पण जर त्यांनी महागाई कमी केली, इतर शिक्षणाचा खर्च कमी केला तर आम्ही नक्कीच त्यांना मत देऊ, त्याबद्दल काहीच. आणि यावर्षी मला असं वाटते भाजप सरकारच येईल.
काय वाटते, वरुड मोर्शी मतदारसंघात परिवर्तन होईल यावर्षी?
हा, होईन ना.
कोणकोणते उमेदवार आहेत?
यावलकर आहे, कराळे आहे आणि भुयार.
हम्म. तुम्हाला काय वाटते, कोण येऊ शकतं यावेळेस?
यावेळेस आता अं, ठाकरे वाटते बा असं ठाकरे.
ठाकरे कोणत्या गटाचे आहेत?
ठाकरे अपक्ष आहे ना.
अपक्ष आहेत. अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतील असं वाटतं तुम्हाला?
हा, असं वाटते असं.
बरं, जे एक मत आहे देवेंद्र भुयार बद्दलच जनतेमध्ये की त्यांनी कामं केले नाही, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
कामं नाही केले ते ना असं, कामं नाही केले.
कामं नाही केले.
नाही.
मग यावर्षी काय वाटतं, निवडून येतील ते?
नाही, असं नाही वाटत, येत नाही वाटत.
येत नाही. बा- आताचं जे महाराष्ट्राचं सरकार आहे त्या सरकारने तुम्हाला महिलांना लाडक्या बहीण योजनेअंतर्गत पैसे दिले, तुमच्या अकाउंटला आले का पैसे?
हो, आले.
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 किती आले?
साडेसात हजार आले.
आ, तुमचं गाव कोणतं आहे?
अं, करजगाव आहे.
करजगाव. मग तुमच्या गावात कोण आहे निवडणुकीसाठी उमेदवार उभे?
अं, ह्या अं, घड्यालवाले, अं, काय नाव त्याचं?
हा. भुयारजी.
भुयार, भुयार.
अजून भाजपाचं कोण आहे?
अं, भाजपचा यावलकर.
आणि बाकीच्या इतर पक्षाचे काही नावं माहिती आहेत का?
हा, विक्रम ठाकरे.
हम्म, हम्म.
हे एवढे माहित आहे, बाकीचे नाही माहित आहे.
अच्छा अच्छा. बरं, मग तुमचं मत कुणाला?
हं. आता भाजपला.
भाजपला?
हा.
म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणून भाजपला?
हा.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
हा. आता महिलांमध्ये एक परिवर्तन आलेलं आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो पॅटर्न आहे म्हणजे अं, मध्य प्रदेशचा पॅटर्न महाराष्ट्रामध्ये राबवला गेला. बघूया या महाराष्ट्रामध्ये या महिलांच्या माध्यमातून किती परिवर्तन होईल. तर आता वरुड मोर्शी मतदारसंघात परिवर्तन होईल?
हा, या- यावलकर येईल बीजेपीचा.
यावलकर. अं, का बरं असं वाटतं तुम्हाला ते निवडून येतील?
शंभर टक्के.
शंभर टक्के खात्री आहे?
हो.
बरं, देवेंद्र भुयार यांच्याबद्दलची जनतेमध्ये का नाराजी आहे?
त्याच्याबद्दल कामं नाही आहे ना काहीच, कामं काहीच नाही आहे.
कामं काहीच नाही.
त्याच्या दोघांना तिकिटा भेटल्यानंतर क- कसं होणार आहे?
हम्म.
हा?
बरोबर. म्हणजे जनतेच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की एकाच पक्षाचे म्हणजे एकाच युतीवाल्या दोन लोकांना जर तिकीट मिळालं तर जनतेमध्ये संभ्रम निर्माण होईल.
हो हो ते कन्फ्युजन आहे तिथं,
कन्फ्युजन आहे.
कन्फ्युजन.
बस, बाकी काही नाही.
पण तरी तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं की दोन्ही प- एकाच पक्षाचे दोन लोक जरी असले, म्हणजे एकाच युतीतले दोन लोक जरी असले तरी कुणाचं पारडं भारी आहे?
पारडं तर आता हे कोणाचं नाही कोणाचं होणारच आहे भारी.
हम्म. नाही, एक
देवेंद्र भाऊ भोयार.
तुम्हाला काय वाटतं?
देवेंद्र भाऊ भोयार
देवेंद्र भुयार यांचं पारडं भारी आहे.
भारी आहे.
पण देवेंद्र भुयार यांच्याबद्दल तर जनतेच्या मनामध्ये खूप नाराजी आहे असं अशी माहिती आहे, ती का बरं?
पण कामं भरपूर केले आहे ना त्यांनी.
हा.
कामं भरपूर केले आहे ना.
हम्म.
तीन लाख काही करोड रुपयाचे काम केले आहे त्यांनी आणि काम दाखवले आहे.
हम्म. हम्म.
मोर्शीत आतापर्यंत एवढे काम झालं नाही आहे.
हम्म.
पण अं, जेव्हा आता आम्ही हे जनमत घेतो आहे, त्या जनमताच्या दरम्यान काही सामान्य लोकांचं असं म्हणणं पडलं की जे काम अनिल बोंडे यांनी सुरू केलेलं होतं ते कामही अजूनपर्यंत ठप्प आहे, ते काम पुढे गेलं नाही, अं, देवेंद्र भुयार यांनी प्रयत्न केले नाही, याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
ठप्प आहे, पुढं गेलं नाही आहे, गेले. हा, त्याच्याबद्दल तर नाही का काही सांगू शकत मी, पण त्यांनी जे कामं केले ते भरपूर आहे.
हा. हम्म.
भरपूर.
हम्म. मग तरी लोकांमध्ये नाराजीचा सूर का बरं?
नाराजी सूर म्हणजे दोन्ही एकाच पक्षाच्या असून दोन तिकिटा कशा दिल्या बा, त्या
हा.
बस एवढीच नाराजी आहे, बाकी काही नाही.
कारणाने. हम्म.
नाही ना मॅडम, ते कसं झालं आहे,
हा, तुम्हाला काय वाटते दादा या निवडणुकीबद्दल?
मला नाही वाटत की देवेंद्र भुयार यांनी येणार या वेळेने येणार म्हणून, कारण ते कसं झालं आहे, त्यांनी
हम्म.
नाही, येत तर नाही तो.
नाही त्यांनी कसं केलं आहे, जे सिटीतले काम आहे ते सिटीतलेच फक्त जिथं जिथं चांगलं होटिंग मिळू शकते तेच काम केले, नाही तर जे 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 खेडा विभाग आहे त्या खेडा विभागात त्यांचे कामच नाही आहे.
बाहेर गावले कुठेच नाही गेलं,
हम्म.
कोणतंच काम नाही आहे त्यांच्यावाला, फक्त आश्वासन दिलं आहे त्याच्यावाला आणि बस.
मग कोणत्या कोणत्या एक एक त्यांचा टाईम होता की एक अं, जेव्हा निवडून निवड निवडणुकीच्या वेळेस जेव्हा त्याच्यापाशी बोर्डाले पैसे नव्हते, आता एकाच एका गाडीवर त्यांना नाही तर ह्या टाईम असा होता त्यांना की बोर्ड लावायची गरज नसते पडली.
हा.
मागच्या वेळी जसं अं, कटल्या कटल्यावर फिरत होते आणि बोर्ड लावत होते, ते ते प्र- प्रचार करत होते.
हम्म, हम्म. हा, हा, हा.
आता त्यांनी कितीकच गाड्या कितीकच हे केलं, पण त्याचा त्यांची हवा राहिलेली नाही आता.
मग या वेळेला कुणाची हवा आहे या मतदारसंघात?
या काही सांगू शकत नाही, कारण तुतारीचे जे आहे तुतारीची तिकीट हे अं, नरेशचंद्र ठाकरेच्या मुलाला मिळायला पाहिजे होती, विक्रम ठाकरेला, त्यांना मिळाली नाही.
हा, हा.
त्यांचे त्यांचं जे हे होतं आता स- काही सांगू शकत नाही कोणाचं आहे तर कोण नाही, तर ते समजा तेवीस तारखेला.
आणि भाजपाच्या उमेदवाराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
भाजपाचे हा आता ते तेच झालं आहे ना, इकडे तिघ जण वाटल्या गेले आहे ना, ते एकटेच राहिलेले आहे,
ते एवढं आपल्या आवरला तर भाजपचे येणारच आहे.
हम्म, हम्म.
असं झालं ना.
अच्छा.
होऊ शकते त्यांची त्यांची लक चांगले असेल तेच येऊ शकत. हा
लढत दोघांचंच राहील.
हा. काय वाटतं म्हणजे ए- अंतिम लढत कुणामध्ये?
विक्रम ठाकरे, विक्रम ठाकरे आणि देवेंद्र भुयार
हा, हा.
नाही नाही
भाजपमध्ये नाही आहे.
हम्म.
देवेंद्र भुयार आणि विक्रम ठाकरे.
तुम्हाला काय वाटते की अंतिम लढत कोणाची राहील?
मला वाटते विक्रम ठाकरे आणि अं, चंदूभाऊ यावलकर यांची लढत आहे.
हा, यांची लढत राहील.
भुयार उयार काहीच नाही आहे माझ्या.
बापरे, एकदम बिलकुल आत्मविश्वास आहे
हा बिल मी सांगत आहे.
नाही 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 काहीच नाही,
तुम्हाला.
हा त्यांना त्यांना सिटीतून वोटिंग मिळेल,
काहीच नाही.
हा.
हा, सिटीतून भेटल.
त्यांना सिटीतून वोट मिळू शकते.
हम्म.
आणि राहिलं इकडलं खेड्याचे त्यांना व्होटिंगच नाही आहे, काहून का खेड्यात कामच नाही केले आहे त्यांना.
खेड्यात काम नाही केलं.
हा खेड्यातले लोक दिन कोण्या हिशोबाने, नाही तर तुम्ही खेड्यात थो- थोडेसे घुमून पहा, तुम्ही
फक्त आश्वासन दिलेलं आहे त्यानं.
हम्म, हम्म. नाही जा- आम्ही जाणार आहोत आता खेड्यांमध्ये पण जाणार आहोत, तिथले अहवाल घेऊ.
नाही एकदा घुमून पहा, तुम्हाला दिसत नसते खेड्यातले.
हा.
जिथं काम केलं चांगले त्यांचे कार्यकर्ते आहेत, तिथं ज- काम केलं तेच सांगू शकते, नाही तर खेड्यातले लोक एकच म्हणाल तर त्यांना इथं उभंही नको करा.
बरं दादा, आता तुम्ही खेड्यामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता, तर आता ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले आहेत, तर
ते त्यांच्या घरून दिले का
घरून दिले का ते?
अं, एक एक हा जर एक विचारते आहे तुम्हाला की या योजनेचा काय फायदा होऊ शकतो?
नाही नाही, घरचे दिले काय का?
या योजनेत? आता त्यांनी दिले हे लाडक्या ब- दोन मिनिटं, लाडक्या बहिणीचे पैसे दिले, मग तुम्ही हे शेवटच काऊन दिले?
नाही नाही, हे
अडीच वर्ष पाच वर्ष होते तुम्ही तेव्हा काऊन नाही दिले तुम्ही?
तेव्हा कोण त्याच्यात लाडकी बहीण काढायला पाहिजे होती.
तेव्हा द्यायला पाहिजे होते ना, तेव्हा द्यायला पाहिजे होते.
मग काय वाटतं तुम्हाला की या इलेक्शनमध्ये त्यांना त्याचा फायदा होईल?
आता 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 यांनी अं, महाविकास वा- महा नाही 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 मला नाही वाटत काहीच नाही.
नाही, काही काहीच नाही, काहीच नाही.
आता तीन हजार देणार आहे मग हे महाविकास आघाडी, ते
हा,
हम्म, हम्म.
तिथं नाही जाईन का? हे कोणी तर पंधराशेवर राहणार आहे.
तिथून नाही देईन पंधराशे काय तरी
हा, या आता तुम्ही बोला.
लाडके बहिणीचा जो फायदा आहे, हे फार चांगली योजना आहे. याच्यामुळे प्रत्येक महिलेला लाभ मिळू शकतो आणि कोणत्या सरकारनं आतापर्यंत अशी योजना काढलेली नाही. ह्या योजनेमुळे नारी ही सशक्त होते, काहीतरी ते कामशीर पैसे लावते. आणि ह्या बा सुरुवातला का नाही केलं तर सुरुवातीला तर कोरोनाच आला होता. अडीच वर्ष त्याचे कोरोनामध्येच गेले आणि त्याच्यानंतर त्यांच्या अतोनात प्रयत्नामुळे ते काम समोर आलेलं आहे आणि त्यांनी भरपूर कामं केले आहे. आता कोणाला दिसते कोणाला नाही दिसत, परंतु त्यांनी आम जनतेसाठी भरपूर कामं केले आहे. जे साधारण जनता आहे, बांधकाममध्ये जाते, त्यांना सुद्धा त्यांना प्रतिसाद दिला, त्यांचे कामं केले, लाडक्या बहिणीचे कामं केले, राशन कार्डाचे, बांधकामाचे आणि आमच्या मोर्शीमधली तहसीलसुद्धा त्यांनी चांगल्या प्रतीने बांधली. नगर परिषदसुद्धा त्यानं चांगल्या प्रतीनं, दवाखाने असे भरपूर कामं केले आहे. आता
काय वाटतं यावेळेला परिवर्तन होईल व- वरुड मोर्शी मतदारसंघात?
परिवर्तन तो होणार आहे, परंतु आता खेळाडी एवढे मैदानामध्ये उतरले आहेत त्याच्यामुळे सांगू शकत नाही. परंतु सर्वांच्या मनात देवेंद्र दादा भुयार हे लाडके आणि लोकप्रिय नेते आहे
हम्म, हम्म.
यावेळेचे.
यावेळेस पण तरी अं, लोकांमध्ये नाराजीचा सूर का बरं?
हा, हे कसं आहे, पाचही बोटं सारखे नसतात. प्रत्येकाला आपला विचार मांडण्याचं हे असते. शेवटी हे लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं स्वातंत्र्य इथं मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाचे आमदार, प्रत्येकाचे प्रतिनिधी हे आपल्या आवडीचे असतात.
बरं, एकाच पक्षातले म्हणजे एकाच युतीमधले दोन लोक आहेत, एक पक्ष नाही म्हणणार आपण, एका युतीमधले दोन लोक इथे उभे आहे मित्र पक्ष म्हणून, तर काय वाटतं या दोघांमध्ये अं,
आता या युतीचं असं झालं का त्यांनी एकाच याला तिकीट द्यायला पाहिजे होती. आता असं झालं का कोणी आला तर आपलाच गडी आहे. भुयार दादे आले तरी आपलेच आहे आणि यावलकर दादा आले तरी आपलेच आहे. ही तिची नीतिमत्ता जे जनता आहे याले धर्म संकटामध्ये टाकून दिलेलं आहे, बाकी काही म्हणू शकत नाही.
काय वाटतं यावेळेस अं, जे वरुड मोर्शीचं जे इलेक्शन आहे आणि ते इथे मित्र पक्षाचे दोन अं, उमेदवार उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
माझे म्हणजे ते दोन्ही उमेदवार पसंत नाही आहे. हा. आता कसं झालं आहे, नरेंद्र मोदीमुळे सगळी महागाई झाली आहे, खूप म- महागाई आहे, यांना त्रस्त झालेलो आहे आम्ही. त्याच्यामुळे काही असं वाटत नाही. आता तसं पाहिलं तर इलेक्शनमध्ये काही असं वाटत नाही, आज इकडे तो तिकडे जाते, इकडे जाते, निवडून आल्यावर हेच परिस्थिती होणार आहे. ज्याला कमी पडले तो तिकडे गेला. राजकारणात काही विशेष नाही राहिला आता. पहिले जे होतं एकनिष्ठपणा, आता एकनिष्ठपणा नाही राहिली. त्याच्यामुळं असं वाटतं की कोणालाच मत नाही मारा, काही उपयोग नाही मत मारणं. एकनिष्ठपणा नाही राहिली राजकारणात.
दादांना असं वाटतं की ह्या बदलत्या राजकारणामध्ये आता ना राजकीय नेत्यांमध्ये एकनिष्ठपणा राहिला ना कार्यकर्त्यांमध्ये एकनिष्ठपणा राहिलेला आहे, म्हणून ते एक सामान्य वोटर म्हणून, मतदाता म्हणून सगळ्यांवरच नाराज आहे आणि वोट सुद्धा देऊ नये अशी त्यांची मानसिक इच्छा आहे. मोर्शीचं
मोर्शी वातावरण चांगलं आहे सध्या.
निवडणुकीचं वातावरण काय म्हणते?
सध्या तर चांगलं आहे.
काय वाटते तुम्हाला, कोण निवडून येईल?
आमच्या इथे आता सध्या गिरीश कराडे जोर जास्त दिसते खानापूरवर.
हा हा हा
हो, बाकीचे येत नाही दिसत.
बरं, इथले उमेदवार मग देवेंद्र भोयार आहेत, यावलकर आहे, कराळे, यांच्याबद्दल काय वाटते?
याच्याबद्दल काय, एकाच पार्टीचे ते दोघ जण झाले, दोघ जण एकमेकाची मतं खाणार नाही का ते?
हा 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 हा
असं झालं ना ते. त्याच्यानं मग दोघांचे मतं जाईन आणि तिसऱ्याला लाभ होईल.
हम्म.
हा, असं आहे ते.
दोघा वर्षी अं, वरुड मतदारसंघाचं काय वातावरण आहे?
आणि आमचा मत मतदारसंघ मोर्शी आहे.
हा, मोर्शी वरुड एकच आहे.
हं.
हा.
हं, तसा जो कल वाटते बी जे पीचंच सीट चांगली वाटते मला.
का बरं वाटते असं तुम्हाला बीजेपीचा कल?
बी जे पीचा आहे, भरपूर काही सोयी झालेली आहे. विश्वकर्मासारखी स्कीम आहे, लाडकी बहीण आहे, पुन्हा राशन मोफत मिळते, बऱ्याचशा अशा त्यांच्या योजना आहेत.
पण हे जे महायुतीच्या दोन पक्षामधले दोन उमेदवार इथे उभे आहेत मित्र पक्षाचे, त्याचा काय परिणाम होऊ शकतो या निवडणुकीवर?
मला तरी वाटते बा बी जे पीची सीट निघू शकते.
दादांचा आत्मविश्वास आहे बीजेपीची सीट निघू शकेल. लाडकी बहीण योजना मिळाली का तुम्हाला?
हो.
किती पैसे आले?
सात हजार.
सात हजार. मग आता मतदान कोणाला करणार आहे तुम्ही?
ज्यानं पैसे दिले त्याले.
जन पैसे दिले झाले.
हा.
मग पैसे या, या मतदारसंघामध्ये पैसे देणारा उमेदवार कोण वाटते भाजपच्या माध्यमातून?
एवढं नाही माहित बापा मला.
एवढं नाही माहित.
नाही, काय लय सांगा खोटं. कोण वाटतं हे कोणाला ज्यानं ज्यानं पैसे दिले त्याला द्यायचं भुयारले.
काही बद्या बद्या बा आम्हाला आम्हाला बद्या.
अच्छा, मग सरकार कोणाचं होतं तुम्हाला लाडकी बहीण योजना देणार?
हा. ते मला काही समजत नाही.
ते बी समजत नाही, पण तरी लाडक्या बहिणीचे पैसे आले खात्यात.
हा.
काय वाटतं दादा, या मोर्शी वरुड मतदारसंघामध्ये परिवर्तनाची नांदी आहे, परिवर्तनाचे वारे अशा प्रकारची चर्चा समाजामध्ये आहे, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच नक्कीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे की या मतदारसंघामध्ये नक्कीच परिवर्तन होणार आहे. पण ते परिवर्तन जे तुमच्यापर्यंत येतं की हा नाही तर तो, तसं होणार नाही आहे. परिवर्तन हे वेगळ्या पद्धतीचं होणार आहे.
कुठल्या पद्धतीचं परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं?
इथं जे काही प्रस्थापित उमेदवार आहेत, मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, बीजेपी असो, सेना असो, ते चारही लोक एकामेकामध्ये लढून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे, सुशिक्षित उमेदवार आहे, सर्व उमेदवारामध्ये वेल क्वालिफाईड आहे, त्याला इथं इथल्या सामान्य लोकांच्या प्रश्नाची जाण आहे. सामान्य लोकांचे प्रश्न हे वेगळे आहेत. हे जे राजकारणी लोक असे प्रश्न दाखवतात ते प्रश्न सामान्य लोकांचे नाही आहेत. सामान्य लोकांचे पोटापाण्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, हे लोक त्याच्यावर बोलत नाही.
हे लोक फक्त ठेकेदारी, सरकारी कामं, टेंडर याच्याच भरोशावर, म्हणजे यांचा सगळा विषय कमिशनचा आहे आणि कमिशनच्या कामाबद्दलच हे लोक बोलतात, सामान्य लोकांच्या कामाबद्दल बोलत नाही.
काय वाटतं तुम्हाला, वरुड मोर्शीची जनता अं, नवीन उमेदवाराला कौल देईल?
त्याच्यामुळे नक्कीच आमचा मॅडम इतिहास आहे. तुम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, तुम्ही वरुड मोर्शी मतदारसंघाचा सन एकोणीसशे बासष्ट पासूनचा पूर्ण इतिहास पहा. त्या इतिहासामध्ये हे नमूद आहे की आम्ही सतत सतत प्रस्थापितांना आम्ही कौल देत नाही, जे लोक प्रस्थापित नाहीत त्या लोकांना आम्ही कौल देतो. त्यामुळे निश्चितच इथे प्रस्थापित उमेदवार धूळ खातील.
काय वाटते या वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये काय वारे आहेत?
वारे या मतदारसंघामध्ये असे आहे की अल्टी पलटी गेम झालेला आहे, समजल्या ना?
हा, हा. हा.
या पक्षातलं त्या पक्षात, त्या पक्षातलं या पक्षात, यानं वारं आज तर काही समजू शकलं नाही, आज नाही समजू शकत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
वीस तारखेचं मतदान आहे, वीस तारखेचं मतदान आहे तर हे समजा सतरा अठरा तारखेला आणि चार मध्ये जास्त लढाई दिसून राहिली आज.
हम्म. अच्छा. कोणते चार?
पाकिट, तुतारी, घड्याळ आणि कमळ, आणि हे चारातून दोन कोणते बाद होतात, म्हणजे कमजोर कोण पडतात हे तुम्हाला सतरा अठरा तारखेला समजा.
हा. हम्म. हम्म.
आज तर काहीच सांगू नाही शकत, म्हणजे कसं आहे, आज कोणाचं काय सांगावं आपण, आज चार मध्ये लढाई आहे.
बरं, या मित्र पक्षामध्ये अं, जे दोन उमेदवार उभे आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय होईल यांच्या दोघांमध्ये?
तर हेच तर किलोंड्या करतात, तर मतदान काय करणार आहे, मतदार काय करणार सांगा. हे उभे राहणारेच तर माजरीसारखे माजर बोक्यासारखे लढत आहे. कायसाठी लढता हो तुम्ही? पक्षात आहे ना, मित्र पक्ष कशाला कळाले पाहिजे? हा, कशाला कळाले पाहिजे? तुम्हाला तिकीट नाही दिली म्हणून तुम्ही मित्र मित्र पक्ष काढला. अगोदर तुम्ही त्या पक्षामध्ये जाता, तुम्ही आमदार होते, आमदार असताना तुम्ही त्या पक्षात जायलाच नाही पाहिजे होतं.
बरोबर.
ज्या पक्षात होते त्या पक्षात राहिले पाहिजे होतं.
हम्म.
तुमची जे होती मतदारसंघात ते कमी झाली. तुम्ही असे मित्र मित्र पक्ष काढा, हे काढा, किंवा ह्या पक्षातून त्या पक्षात जा, किंवा अशा गोष्टी असतात बाई हे.